Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. धर्मांतरणाच्या तगाद्याला कंटाळून 7 महिन्याच्या गर्भवती उच्च शिक्षित विवाहितेची आत्महत्या, पतीसह सासू सासऱ्यांना अटक, कुपवाड पोलिसांची कारवाई. ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी सासरी सतत सुरू असणाऱ्या तगाद्याला कंटाळून 7 महिन्याच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. ऋतुजा सुकुमार राजगे वय 27, MSc शिक्षण झालेल्या महिलेने हे पाऊल उचलल्याने हळहळ व्यक्त होत आहे. उच्च शिक्षित महिलेने सासरच्या सततच्या होणाऱ्या ख्रिश्चन धर्मांतरणाच्या त्रासाला व जाचाला कंटाळून गळफास लावून आत्महत्या केली आहे. ऋतुजा ही आत्महत्येच्या वेळी 7 महिन्याची गरोदर होती. 2021 मध्ये सुकुमार राजगे व ऋतुजा यांचा विवाह झाला होता. या विवाहाच्या वेळी राजगे कुटुंबांनी आम्ही हिंदू धनगर आहोत असे सांगितले होते. पण विवाहानंतर काही दिवसातच राजगे कुटुंब ख्रिश्चन आहे हे ऋतुजा व माहेरच्या मंडळींच्या लक्षात आले. तरीही ऋतुजा या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपला संसार करीत होती. पण नवरा सुकुमार राजगे, सासरा सुरेश राजगे व सासू अलका राजगे यांनी ऋतुजा हिला ख्रिश्चन धर्माचा स्वीकार कर, तुझ्या देवांना नमस्कार करणे बंद कर, आमच्याबरोबर चर्चला चल असं म्हणून तिला त्रास द्यायला सुरुवात केली. बऱ्याचदा तिला राम मंदिर कॉर्नर येथील सांगली चर्च, सांगली व मिरज खतीबनगर येथे पत्र्याच्या शेडमध्ये चालणाऱ्या चर्चमध्ये घेऊन गेले व इथे धर्मांतरण करण्यासाठी जबरदस्तीही केली. चर्चमधील पास्टरांनीही तुमची सून हिंदू धर्माचे पालन करते, पूजा करते, त्यामुळेच तुम्हाला अडचणी येत आहेत असं सांगत होते. ऋतुजाने आपल्या आईवडिलांना तिला होत असलेल्या या जबरदस्ती धर्मांतरणाबद्दल सांगितले होते. त्याने अनेकदा येऊन सासू व सासरे व पती यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. पण सासू अलका राजगे व सासरे सुरेश राजगे हे तिने आपले सर्व हिंदू देव सोडून आमच्या ख्रिश्चन धर्माचे पालन करावे असा तगादा लावला होता. याच सगळ्या त्रासाला कंटाळून ऋतुजा हिने आपल्या 7 महिन्याच्या गरोदरपणात आत्महत्या केली आहे.
एका उच्च शिक्षित MSc झालेल्या सुशिक्षित घरातील ऋतुजाने 7 महिन्याची गरोदर असताना आत्महत्येचे पाऊल उचललं. यावरूनच लक्षात येते की ऋतुजा हिला धर्मांतरण करण्यासाठी किती मोठा त्रास देण्यात आला होता व किती मोठा दबाव निर्माण करण्यात आला होता. ऋतुजाच्या आई वडिलांनी कुपवाड MIDC police station Sangli येथे तक्रार दिली आहे व सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असे सांगितले आहे, जेणेकरून माझ्या मुलीच्या बाबतीत जे झालं ते इतर कोणाच्याही मुलीच्या बाबतीत होऊ नये. सदरचा गुन्हा कुपवाड MIDC police station येथे नोंद झाला आहे. त्यानुसार कुपवाड MIDC पोलिसांनी पती सुकुमार राजगे, सासू अलका राजगे आणि सासरे सुरेश राजगे यांना अटक केली आहे.
मी डॉक्टर चंद्रकांत लक्ष्मण पाटील, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. परवा माझ्या मुलगीने आत्महत्या केली. माझ्या मुलगीचे नाव ऋतुजा सुकुमार राजगे. तिला सांगली येथे तिला हिंदू विवाह पद्धतीनं मी लग्न लावून दिलेले होते. तरी लग्न झाल्यापासून तिचा हॅरेसमेंट, मानसिक त्रास, आर्थिक छळ तिचा केला जात होता. पहिले 1-1.5 वर्षे त्या घराण्याबद्दल मला मुलगीनं काही बोलली नव्हती, पण नंतर बोलली की ते घर ख्रिश्चनाच्या प्रवृत्तीचे, ख्रिश्चनाच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते आहेत आणि ते मला फोर्स करतात की धर्म स्वीकार, आमच्या फादर सांगतोय त्या पद्धतीनं तू सर्व आचरण कर. तर ही घटना आम्हाला लग्न झाल्यानंतर कळली की हे ख्रिश्चनाचे हे करतात, आचरण करतात. त्याच्यानंतर एकदा बोलवून घेऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की आम्ही हिंदू धनगर असल्यामुळे आम्हाला तो प्रसार करायचा नाही माझ्या मुलगीला किंवा माझ्या मुलगीवर त्याच्याबद्दल बाइंडिंग करू नका, असं त्यांना सांगितलं. तरी पण त्यांनी वरचेवर त्यांनी हॅरेसमेंट करायचं काही बंद केलं नाही आणि आम्हाला म्हणतात की आमच्या धर्मामध्ये कन्वर्ट हो, असे आमच्या मुलगीला त्यांनी वारंवार प्रेशर दिला व त्रास दिला. त्या त्रासाला कंटाळून तिने परवा 6/6/2025 रोजी त्यांच्या घरी कुपवाड, यशवंतनगर कुपवाड येथे तिनं आत्महत्या केली. पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली. आणि त्यांनी त्यावेळेला माझी मुलगी 7 महिन्याची गरोदर होती, तरी ते तिच्यावर फार मोठा अन्याय झाला तो. आणि त्यामुळं हॅरेसमेंटमुळे यांचे धर्माच्या नावाखाली त्याचा छळ करून बळी घातला यांनी. असं महाराष्ट्रात त्या भारत देशामध्ये हे ख्रिश्चन मशिनरींचं हे धर्मांतर जे आहे ह्याच्यावर कोणाचाही बळी जाऊ नये, त्यासाठी यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा होऊन माझ्या मुलगीला व होणाऱ्या बाळाला न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा झाली पाहिजे ही माझी हे आहे. आणि मी तशी तक्रार कुपवाड MIDC येथे दाखल केलेली आहे आणि योग्य तो न्याय मिळेल आणि सर्व समाजाने याची जागरूकतेने याच्यावर उठाव करावा ही माझी नम्र विनंती आहे.